बाळांनो, आणखीन किती दिवस अशी काळजी चिंता करून तुम्ही दुःखी राहणार आहात, असे रडत बसणार आहात? तुमच्या या सततच्या काळजीने तुमची झोपही उडालेली आहे का? या काळजीने चिंतेने तुमचे मन एवढे तुम्ही अस्वस्थ करून घेत राहता. तुम्हाला आम्ही कितीतरी वेळा सांगितलेले आहे, कितीतरी वेळा आम्ही तुम्हाला समजावलेले आहे की कोणतीही गोष्ट जर अति झाली तर त्या गोष्टीचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात, सोसावे लागतात. अति चिंता ही चितेसमान असते. त्यामुळे फक्त चिंता काळजी करत बसून हाती काहीच लागत नसते. बाळांनो, तुम्हाला जर तुमच्या त्या काळजीचे समाधान हवे असेल, उत्तर हवे असेल तर त्यासाठी फक्त असे बसून विचार करत राहून चालणार नाही. तुम्हाला तुमच्या मनातील प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्न हे तर तुम्हाला स्वतःलाच करावे लागणार आहेत. तुम्ही खड्ड्यात पडलेले असताना तुम्हाला स्वतःलाच त्या खड्ड्यातून बाहेर पडण्यासाठी स्वतःलाच मेहनत ही करावी लागणार आहे. प्रयत्न हे तुम्हाला स्वतःलाच करावे लागणार आहेत. कोणी दुसरा येऊन तुमची मदत करणार नाही. तुमची मदत तुम्हाला स्वतःलाच करावी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, काळजी करू नका. तुमच्या प्रत्येक चांगल्या आणि प्रामाणिक प्रयत्नामध्ये आमची साथ, आमचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत असणार आहेत. त्यामुळे बाळांनो, कधीच प्रयत्न करायला मागे राहू नका. तुमचा हा आळस तुम्ही पहिला सोडून द्या. जोपर्यंत तुमचा आळस तुम्ही सोडणार नाही तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार नाही, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो सध्या तुमच्या आयुष्यात आर्थिक समस्या या खूप तुम्हाला जाणवत आहेत. पैशांचे सर्व मार्ग बंद झाल्यासारखे तुम्हाला वाटत आहे आणि जे तुम्ही पैसे कमवण्यासाठी प्रयत्न करत आहात त्यातही तुम्हाला मनासारखे यश मिळेना झालेले आहे आणि त्यामुळेच तुम्ही खूप काळजीमध्ये आहात, चिंतेमध्ये आहात. आता पुढे कसे होणार, काय होणार याची चिंता तुम्हाला सतावत आहे.
पण बाळा, खरेच प्रामाणिकपणे तू तुझ्या मनाला प्रश्न विचार की तू जे प्रयत्न करत आहेस ते खरेच नियमित करत आहेस का, प्रामाणिकपणे करत आहेस का? तुझ्या या प्रश्नाचे उत्तर तुझे मन तुला स्वतःलाच देईल. जिथे प्रयत्नात सातत्यता असते तिथे यश मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे बाळा, जे जे प्रयत्न तुम्ही करत आहात ते नियमित करत राहा. तू जे काम करत आहेस ते खूप चांगले आणि पुण्याचे काम आहे. तुझ्या त्या कामाने तुला कितीतरी जणांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. खूप पुण्य तुझ्या पदरामध्ये पडणार आहे हे लक्षात ठेव. त्यामुळे तुझे काम तू नेहमी निरंतर सातत्याने करत राहा. मग बघ, तुझ्या आर्थिक अडचणीही यातून सुटून जातील. आणि बाळा, तुम्ही नेहमी विसरत असता की तुम्ही एकटे नाही. तुझी ही आई नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. ज्यावेळेस तुला कधी हरल्यासारखे वाटत असेल, खचल्यासारखे वाटत असेल, तेव्हा तू आमच्यासमोर येऊन बस. आमच्या डोळ्यात डोळे घालून तुझे सर्व मन तू मोकळे कर. तुमच्या मनात जे दुःख साचलेले आहे ते जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत तुमचे मन शांत हलके हे होत नसते. मनात विचारांमध्ये साचलेल्या ज्या नको असणाऱ्या गोष्टी आहेत त्या बाहेर पडल्याशिवाय तुमचे मन हे रिकामे होणार नाही. जेव्हा या सर्व नको असणाऱ्या गोष्टी बाहेर पडतील तेव्हाच चांगल्यासाठी जागा ही तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या विचारांमध्ये होत असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. तू आमचं बाळ आहेस, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, जीवनात कितीही संकटे आली, अडथळे आले, संकटांचा डोंगर जरी कोसळला तरीही आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत हे कधीच तुम्ही विसरू नका.
असेच जर तुम्ही सतत चिंता काळजी करत बसाल, असेच जर तुम्ही नेहमी काळजी चिंता करत बसाल तर तुमच्या मनाचे बळ, तुमची आत्मिक शक्ती ही कमी होऊ लागत असते. त्यामुळे बाळांनो, ज्या गोष्टी तुमच्या हातामध्ये आहेत त्या पूर्ण मेहनतीने, पूर्ण प्रयत्नाने, सातत्याने तुम्ही करत राहा आणि ज्या गोष्टी तुमच्या हातामध्ये नाहीत त्या गोष्टी आमच्यावर तुम्ही सोपवा. आम्ही पाहून घेतो त्यांचे काय करायचे ते. पण तुम्ही मात्र तुमचे कर्म, तुमचे काम हे प्रामाणिकपणे आणि सातत्याने करत राहा. तुम्हाला पुढे जाण्यापासून, यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, यावर पूर्ण विश्वास ठेवा. बाळांनो, ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाहीत त्या गोष्टींची सतत अतिचिंता करत राहून काहीही उपयोग होत नसतो आणि ज्या गोष्टी तुमच्या हातातच नाहीत त्याकडे लक्ष देऊन दुःखी होण्यापेक्षा ज्या गोष्टी तुमच्या हातामध्ये आहेत त्या गोष्टी करून त्याकडे लक्ष देऊन आनंदी राहा, समाधानी राहा. अति चिंता केल्याने प्रश्न हे सुटत नसतात तर वाढतच असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, जे काही तुमच्या आयुष्यात घडत असते ते तुमचेच कर्माचे भोग असतात. याचा पहिला तुम्ही सकारात्मकपणे स्वीकार करा, मग तुम्हाला त्याचा जास्त त्रास होणार नाही. आणि जे काही घडत असते ते चांगल्यासाठीच घडत असते, याचा प्रत्यय तुम्हाला एक दिवस नक्कीच येणार. प्रत्येक गोष्ट ही तिच्या ठरलेल्या वेळेतच घडत असते, मिळत असते. वेळेआधी काहीही घडत नाही ना मिळत नाही. त्यामुळे आहे त्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, समाधानी राहा, प्रयत्न करत राहा, कारण जीवन हे क्षणभंगूर आहे. एक एक क्षणांनी जीवन हे संपत चाललेले आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण हा दुःखात घालवण्यापेक्षा आनंदामध्ये घालवा. बाळांनो, सूर्य उगवतो, मावळतो, पाऊस पडतो, वादळ येते, हा निसर्ग त्याचे काम करतच राहतो. तसेच तुमचेही जीवन आहे.
उतार चढाव हे जीवनाचे भाग आहेत, ते येतच राहणार. पण तुम्ही ठाम राहा, स्थिर राहा. तुम्हाला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी रात्रंदिवस तुम्ही प्रयत्न करत राहा. चिंता सोडा, तुमचे प्रयत्न तुम्ही वाढवा, कारण काळजी जर तुम्ही करत बसाल तर तुम्ही पुढे कसे काय जाणार? तुमचे स्वप्न तुम्ही कसे काय पूर्ण करणार? बाळांनो, सकाळी उठल्यावर रोज तुम्ही आमचे नाव घ्या, नमस्कार करा आणि म्हणा, स्वामी तुम्ही माझ्यासोबत आहात तर मग मला चिंता कशाची? मग बघा तुमचा प्रत्येक दिवस हा कसा पूर्ण विश्वासाने, आनंदाने भरलेला निघून जाईल. त्यामुळे बाळांनो, काळजी सोडा, चिंता सोडा आणि आमचे नाव मुखामध्ये नेहमी घ्या. तुमच्यासाठी सर्व रस्ते हे खुले होऊ लागतील. तुमचे जीवन आनंदाने, समाधानाने भरून निघेल. काळजी करू नका, आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. तुमचे सर्व काही चांगलेच होणार, विश्वास ठेवा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.